मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्यातील झिरो फाटा एरंडेश्वर येथील हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये आपल्या मुलीची टीसी मागण्यासाठी गेलेल्या पालकाला जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीत पालकाचे निधन झाल्याची घटना गुरुवार 10 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. झिरो फाटा एरंडेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे असलेल्या हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये मयत जगन्नाथ पांडुरंग हेगडे वय 42 वर्ष राहणार उखळद, तालुका जिल्हा परभणी यांची मुलगी पल्लवी हेगडे हिचा दाखला आणि प्रवेशाच्या वेळी भरलेले पैसे हायटेक रेसिडेन्शियल स्कूलचे चालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नी रत्नमाला चव्हाण यांना मागणी केल्याने तसेच मयत जगन्नाथ हेगडे यांनी पूर्ण पैसे न भरल्याचा राग मनात धरून आरोपितांनी संगनमत करत जगन्नाथ हेगडे यास शिवीगाळ करून केलेल्या मारहाणीत त्यांचे निधन झाले. मुंदाजी रामराव हेगडे वय 65 वर्ष राहणार उखळद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 298/2025, कलम 103/1, 115/2, 352, 3, 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये हायटेक रेसिडेन्शियल स्कूलचे चालक प्रभाकर चव्हाण व त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या खळबळजनक घटनेत अटक टाळण्यासाठी उभयतांनी पलायन केले आहे. दरम्यान घटनास्थळी उपविभागीय अधिकारी समाधान पाटील यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विलास गोबाडे हे करत आहेत. दरम्यान जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात अगोदर विद्यार्थ्याच्या प्रवेशासाठी त्यांची पळवापळवी आणि नंतर सक्तीची वसुली अशा प्रकारामुळे पालक आणि संस्थाचालक यांच्यात खटके उडत आहेत. एरंडेश्वर येथील या हायटेक रेसिडेन्शियलच्या संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नीने तर कळसच गाठला आहे. या प्रकरणी संपूर्ण जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.